माझ्या जीवनाचं एकच ध्येय की आपल्या नावाचा दरारा कायम ठेवत फक्त पैसा कमवायचा बाय द वे मे बी तुझ्यामुळे मला हवा तर सब्जेक्ट मिळाला थँक्यू हां ओके आहे भाई भाईसाठी वसुलीचं आणि किडनॅपिंगचं काम करतो हो oh, बाईचं काम त्याच्या गाड्या रिपेरिंगची कामं करतो मी गाड्या रिपेरिंग तू काय प्रेम करतो माझ्यावर मी पण माझ्या आयुष्यातली बसतोय मला तू हवाय फक्त तू मला नाही वाटत मी आता कोणावर प्रेम करू शकेन दिशा सारी घर बेटर वे तू विसरून जा संझ्या श्रुतीला टच जरी केलं ना अरे अरे पप्पांनी माझं लग्न ठरवलंय एका दोस्ताच्या जीवाची घालमेल आहे ना एक दोस्तच समजू शकतो यार हा गेम वाजायला पाहिजे ये आपण सुधारलो आणि हे बाकीचे बाप बनायला लागले का आपल्या आता श्रुतीला विसरणं माझ्यासाठी एवढं सोपं आहे का आपल्याला हे प्रेम प्रेम हे काही समजत नाही प्लीज मला माफ कर सच्चा प्यार इथे फक्त धंदा महत्वाचा आहे धंदा